जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
साकार परमात्म्याच्या नामाचं कशा करता? अंतःकरणातलं पाप जाण्याकरता. आता दोन गोष्टी आहेत, आपल्याला नऊच्या आतमध्ये सेवा पूर्ण करायची. पाप आणि पाप प्रवृत्ती ह्या दोन गोष्टी येतात. पाप आणि पाप प्रवृत्ती. पाप जातं पण पाप प्रवृत्ती जात नाही. तुम्हाला उदाहरण सांगतो एकच सेकंदामध्ये आणि पुढे जातो. कर्ण आहे ना कर्ण, माग मागच्या जन्मातला तो राक्षस होता, सहस्त्र कवच नावाचा. वायुपुराणामध्ये आलेली कथा आहे. सवस्ती सविस्तर सांगायची झाली तर ते निदान वीस मिनिटं लागतात त्याला. वायुपुराणामध्ये आलेली कथा, तो सहस्त्र कवच नावाचा राक्षस होता. तो सहस्त्र कवच म्हणजे हजार कवच. शेवटचं कवच फुटायचं राहिलं, पळून गेला युद्धातून. नरनारायणाने त्याच्याकरता अवतार घेऊन हजार कवच फोडण्याकरता प्रयत्न केले, अहो तो पळून गेला, शेवटचं कवच राहिलं. नऊशे नव्याण्णव कवच फोडले, एक कवच राहिलं. देवाकडून, ब्रह्मदेवाकडून मागून घेतलेलं. एक हजार वर्षांनी एक कवच फुटायचं असं बरं का. तो गेला पळून. आता लपावं कुठे, हे जिथं जाईल तिथं मारतीलच आपल्याला. मग सूर्यदेवतेमध्ये गेला आणि लपला. त्याच्या कवचाचं आणि कुंडलाचं सामर्थ्य असं होतं की सूर्याचं तेज सुद्धा त्याला जाळू शकत नव्हतं. सूर्यामध्ये राहिला, अनंत वर्ष राहिला. आता माणूस संगतीत राहिला ना की त्याला आहे ना त्याच्यात जे असलेले गुण आहेत ते येत असतात. ढवळ्या शेजारी वाण नाही पण गुण नक्की लागला. दान देण्याचं, सूर्य दान देतो, काय प्रकाशाचं दान देतो, यालाही दान देण्याची सवय लागली. म्हणून तर कर्ण दाता सर्वात मोठा होता, विचार करत नव्हता दान देताना. हो, कोणीतरी एकदा दान मागायला आला ब्राह्मण, आणि ब्राह्मण दान मागायला आल्यानंतर हो, मुलीचं लग्न आहे, माझ्या अलंकार पाहिजेत. तिथं भानुमती होती, म्हणजे दुर्योधनाची बायको होती. तिला थांबवलं, तिच्या अंगावरचे सगळे दागिने घेतले आणि देऊन टाकले. ती भलती रागवली आणि दुर्योधनाला सांगितलं, तुमचा हा मित्र रस्त्यावर माझे सगळे दागिने काढून घेतले आणि एका ब्राह्मणाला दान दिले. दुर्योधन म्हणला, ठीक आहे, तुला कोणाला दिलं नाही हीच मेहरबानी तुझी. एवढा मोठा दाता कोण होता? हो, हा कर्ण होता. सवय लागली सूर्याची दान देण्याची बरं का. हो, पण गंमत बघा, कोणतेना सूर्यमंत्र म्हटले दिलेले, सूर्यदेव आले, सांगितलं आता तुला मला द्यावंच लागेल, तू मागितलेस ते, आणि माझ्याकडे एक मुलगा आहे तो तुला देऊन टाकतो. हाच तो कर्ण कवच कुंडलासह दिला तिला. ते कवच कुंडला कुठले ते त्यातलं एक राहिलेलं कवच बरं का. हो दिला आणि दिल्यानंतर निघून गेले. हिना पाण्यात टाकला, तो वाढला, मोठा झाला. आणि भारतीय महायुद्धाच्या अगोदर द्युत कर्मामध्ये ज्या वेळेला द्रौपदीला ओढून आणलं ना, त्यावेळेला पहिल्यांदा द्रौपदीला वेश्या म्हटलं असेल ना, तर त्याचं नाव आहे कर्ण. विठ्ठल.
त्याचं पाप गेलं पण पाप प्रवृत्ती गेली नाही. द्रौपदीला काय म्हटलं तो? वेश्या शब्दाचा प्रयोग. म्हणून महाभारतातलं कर्ण आहे ना अत्यंत काळा कुट्ट आहे. मृत्युंजय मधला नाही सांगत मी कर्ण, कर्ण महाभारतातला वाचा, अत्यंत बेकार कृती संपन्न आहे. देवाने तरी सुद्धा त्याला संधी दिली का? त्याचं कारण नारायणाचा संबंध म्हणून आहे. विठ्ठल. एक मित्र त्या नगरच्या पुढचा घाट, कोणचा घाट तो? हा तीस गावचा घाट आहे. त्या घाटातून आम्ही इकडून तिकडं चाललो होतो, खालून वरून आळंदीकडून तिकडून येत होतो. थांबलो, बघितल्यानंतर आम्ही थांबलो तर त्या म्हटलं फारच गडबड, तुम्ही फार गडबडीनं खूप स्पीडनं निघाले कुणीकडे कीर्तनाला. तरुण तरुण कीर्तनकार, कीर्तनकाराचं चाललंय बरं का, कीर्तनकार अ लई गडबडी ना, कशाची गडबड म्हणे, पंधरा दिवसातून एकच कीर्तन, हे जुने कीर्तनकार मरेनात बी. पण त्यांनी जागा रिकामी करावी असं ते, त्याचा अर्थ काय, त्याचा जागा रिकामी करावी बरं का.
जागा रिकामी
प्रस्थापित इथं इथं तीच गोष्ट आहे. अर्थात आपल्याला वाटतं आपल्यामुळे, पण आपल्यामुळे नाही, मग त्याच्यामुळे
चाले हे शरीर कोणाचे आस.
प्रमाण झालं. त्याचे पान ते त्याच्यातलंच आहे. चाले हे शरीर कोणाचे असतं, पण हे खरं पटलं पाहिजे बरं का, गंमत बरं का पेटी मास्तर, खरं पटलं पाहिजे, नाही तर काही काही भलते चॅप्टर असतात लोक. महाराज जेवायला गेले, महाराज लोक जेवायला गेले, जेवायला गेल्यानंतर आता जेवायला छानपैकी केलं. स्वभाव आहे माणसाचा, माणूस म्हणतो वा वा काय सुंदर जेवण बनवलं. तो जो चॅप्टर मनुष्य आहे ना, घरचा मालक जेवण घालणार, महाराज आपलं काय आहे? महाराजांना वाटलं वर कोणतरी राहतंय वाटतं, वर आपलं काय, काही नाही आपलं जेवण. थोड्या वेळाने आता हे महाराज लोकांना सवय लागलेली असते, घरी गेलं की त्यांचं वर्णन करायचं, घराचं वर्णन करायचं असं. हो घर काय सुंदर घर बांधलंय खरंच तुम्ही. हो तो घर मालक पुढचा पोहोचलेला चॅप्टर, तो म्हटलं महाराज आपलं काय ते सगळं. कीर्तन झाल्यानंतर यांचं मंदिराचं काम चालू होतं, यांनी पावती बुक टाकलं. तो मालक म्हटलं महाराज आपलं काय आहे ते सगळं.
आहे की नाही? असे लबाडपणा नको बरं का. मग खरं पटलं पाहिजे की हे संपूर्णच्या संपूर्ण ईश्वर सत्ता आणि ईश्वराने निर्माण केलेले. हे पक्क पटलं ना की दोन गोष्टी, एक तर अहंकार जातो आणि दुराग्रह अजिबात जवळ येत नसतो. या दोन गोष्टी संसारातही आणि परमार्थातही अत्यंत हानिकारक आहे. म्हणून अहंकार निवृत्ती आणि दुराग्रहाचं अवगमन होणं होऊच देत नाही. त्याला म्हणायचं सगुण निराकार परमात्म्याच्या कर्तृत्व शक्तीचं स्मरण. विठ्ठल.